हाय, हॅलो, नमस्कार. मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर इथं बघा, संध्याकाळची सुरुवात झालेली आहे आमची. तर संध्याकाळी आम्ही सगळं अंगण झाडून घेतो. तसं सकाळी घेतो, पण जास्त काही कचरा वगैरे पडलेला असेल म्हणजे 2-4 दिवसातून जेव्हा सगळं मागचं पुढचं झाडांच्या खालचं जो काही कचरा साठलेला असतो तो काढायचा असेल तर मग आम्ही संध्याकाळी 3:30-4 वाजता सुरुवात करतो. तसं मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं की आज मस्त असा इडलीचा नाश्ता होता, त्यामुळे दुपारी जेवणामध्ये सुद्धा आम्ही दोघांनी इडलीच खाल्ली होती. आणि खरं तर मला आज दुपारी झोपायला भरपूर वेळ होता, पण काय झालं, मी झोपायला गेले आणि बरोबर TV लावला तर TVवरती ना मस्त असा पावनखिंड पिक्चर लागला होता. पावनखिंड एवढा भारी पिक्चर, म्हटलं चला झोपायचं कॅन्सल करू आणि मग मी पिक्चर बघत बसले. मग अर्ध्याच्या वरती झाला असेल पिक्चर, तेवढ्यात आहोने झाडाला घेतलं, मला हाक मारली, म्हणाले मी झाडून गोळा करतो, तुझं तू तुझ्या हिशोबाने येऊन भरून टाकायचं, पण वारं यायच्या आधी भरून टाकायचं, नाही तर पुन्हा सगळं तुला लोटावं लागणार. कारण गेले 5-6 दिवस एवढं वारं सुटलेलं आहे की झाडावरचा कचरा जेवढा म्हणजे पानं जी वाळलेली आहेत ना एवढी पडायला लागली आहेत की सगळं ढीगच्या ढीग त्यांनी कचरा लावून ठेवला होता. मग म्हटलं चला मी भरून टाकेन. मग TV बंद केला आणि बाहेर आले. त्यानंतर मग सगळा कचरा आहोंनी जो काही गोळा केला होता तो भरून टाकला. आणि त्यानंतर बघा इथं मग मी शेळ्यांचं झाडायला आले. आहो बोलले की मी चारा घेऊन येतो, तोपर्यंत तू झाडून ठेव. सगळं झाडून घेतलं, शेळ्यांना पाणी वगैरे पाजून घेतलं. आणि मग आता इथलं सगळं साफ झालं ना की मग त्यांनाही छान वाटतं आणि आपल्यालाही चांगलं वाटतं. मग त्यांनी चारा कापून घेऊन आले होते, तो चारा पण मग मी लगेच त्यांनी कट करूनच ठेवला होता, तर तो चाराही त्या लगेच टाकून दिला मी शेळीला खायला. तशा 2-3 आता शेळ्या उरलेल्या आहेत आमच्याकडं. आम्ही ज्या काही शेळ्या होत्या ना आमच्याकडं, त्या एकाकडं सांभाळायला दिलेल्या आहेत आणि एक 2-3 विकलेले आहेत. आणि ह्या पण आता आम्ही ह्या 1-2 महिन्यामध्ये विकून टाकणार आहे. त्याचं कारण खूप मोठं आहे, मी तुम्हाला नंतर एका व्हिडिओमध्ये सविस्तर छान असं सांगेन सगळं व्यवस्थित. कसं असतं माहिती आहे का, आपल्याला काही गोष्टी शेअर करायच्या असतात, त्याच्या पाठीमागची कारणंही खूप वेगळी असतात. कधी शेअर करायचं असतं यासाठी की आपल्या सेफ्टीसाठी ते शेअर करणं योग्य असतं, किंवा आपल्यासारखं जर कोणाकडे कोणाच्या घरी किंवा कोणाच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतील तर त्याच्यावरती आपल्याला काहीतरी उपाय भेटतात, कोणीतरी आपल्याला काहीतरी चार गोष्टी समजावून सांगतं, म्हणून हे सोशल मीडियावरती शेअर करायचं. बाकी त्यातला काही उद्देश नको पण नसतो. पण बरेच लोकं असे असतात ज्यांना या गोष्टीचा खूप फायदा घेतात आणि निगेटिव्ह कमेंट करणं, एखाद्याचं म्हणजे चांगलं चाललेलं असतं तर त्याचं वाईट करणं म्हणा, किंवा एखादा पुढं जात असेल तर त्याला पाठीमागं खेचणं, असे प्रकार घडत असतात. आणि हे घरातूनच सुरुवात होतात, आपले शेजारी पाजारी, आपले नातेवाईक. त्यामुळं या लोकांपासून झालेली सुरुवात असते. त्यामुळं आपण कोणावरती विश्वास ठेवायचा हेही आता जास्त आपल्या डोक्यात असतं की कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावरती नाही. कारण आजकाल आपल्या घरातलीच लोकं अशी असतात, आपल्या रक्ताची, नात्याची, कुठलीही म्हणा, जी आपल्याला गोड बोलून दगा देत असतात आणि तरीही आपण सगळं शांतपणे सहन करत असतो. कदाचित माझ्यामुळंही कोणाला प्रॉब्लेम झाला असेल, माझेही वागणं कोणाला आवडत नसेल, असंही असू शकतं. जसं मला समोरच्याचं वागणं आवडत नाही, मला जसं समोरच्याचं बोलणं आवडत नाही, त्याचे विचार आवडत नाहीत, तसंच माझेही विचार कोणाला आवडत नसतील, कोणाला माझं बोलणं आवडत नसेल, कोणाला माझा स्वभाव आवडत नसेल, असंही असू शकतं. त्यामुळे मी असं नाही म्हणत की मी 100% चांगली आहे, माझ्यातही गुणदोष आहेत, समोरच्यामध्ये पण आहेत. तर असं असतं. खूप काही गोष्टी मला शेअर करायच्या आहेत, पण हळूहळू करत जाईन. कारण एका व्हिडिओखाली एका ताईंची कमेंट आली होती की तुमची लाईफ स्टोरी शेअर करा. खरं सांगू का, एवढी स्टोरी माझी गुंतागुंतीची आहे की मलाच अजून त्यातला मार्ग सापडलेला नाही आहे, तर मी तुमच्याशी काय शेअर करणार. पण ज्यावेळी शेअर करायची वेळ येईल, जेव्हा मी या सगळ्यातून बाहेर पडेल आणि लवकरच बाहेर पडणार आहे, त्यावेळी मी म्हणजे मस्त असं तुमच्याशी शेअर करेन. आणि आत्तापेक्षा तेव्हा ह्या सगळ्यातून बाहेर पडल्यावरती मला जास्तपणे चांगल्या पद्धतीने तुमच्याशी शेअर करता येतील ह्या सगळ्या गोष्टी. तर असो, जेव्हा करायचं असेल त्यावेळी नक्कीच करेन. हे झाडाचा नारळ काढत होते, कारण हे झाड जे आहे ना नारळाचं, तर 2016-17ला काहीतरी आम्ही जेजुरीला गेलो होतो, तेव्हा बघा अभिषेक वगैरे झाला की ओठ्यामध्ये नारळ घालतात, तर तो नारळ घरी येऊन फोडून आपण नवरा बायको दोघांनी खायचा असतो. मला माहिती नव्हतं आणि तेव्हा मी तो नारळ आणून विचारलं यांना पण, तर यांना पण एवढं काय माहीत नव्हतं तेव्हा. तर आम्ही दोघांनी तो विचार केला की ह्या नारळाचं करायचं काय, तर नॉनव्हेजमध्ये पण वापरू शकत नाही ना आपण तो नारळ. म्हणून मग मी काय केलं, मी सरळ पूजला देवघरावरती, म्हणजे कलश पूजा केली त्याची. आणि थोडा छान पद्धतीने एक महिन्याभरातच उगवून आला ना, खूप म्हणजे खूप भारी उगवून आला. मग लगेचच आम्ही 2018ला थोडंसं वाढल्यानंतर झाड ना ते येऊन इकडं गावाकडं लावलं होतं आणि त्या झाडाला नारळ आले होते. आणि जसा नारळ तो माझ्या ओटीत घातला होता ना, त्या नारळ जेवढा जड आणि छान चांगला होता ना, तसंच हे पण नारळ खूप जड आहेत आणि खूप म्हणजे खूप मोठेच्या मोठे. मग लगेच काढून घेतला आणि रविवार होता म्हणून मग लगेच देवाच्या नावाने तिथं पूजा करून घेतली. तुम्हाला इथं बघा मी ही टोमॅटोची रोपं दाखवली आता, तर तीच लावायचं काम चालू आहे खाली आता. आणि ही झाडं बघा, आमच्या आहोंना खूप म्हणजे खूप हौस आहे झाडं लावायची. तर jhenduchi jhad तिने गेल्या 1.5 ते 2 महिन्यापूर्वी लावली होती, त्याला एवढी भारी फुलं आलेत आता आणि खूप छान वाटतं ते. आम्ही फक्त नवीन झाडाची फुलं आली ना झेंडूला, तेव्हा फक्त 1 2 3 फुलं तोडून ना आम्ही देवाला वाहिली होती. त्यानंतर रोज एकच फुल फक्त त्यातलं तोडतात आहो आणि देवाला वाहतात आणि खरंच खूप भारी वाटतात ती, छान वाटतं सकाळी उठल्यानंतर पण डोळ्यांना खूप भारी वाटतं ती फुलं बघितल्यानंतर. खरं तर 2 कलर हवे होते, पिवळा पण हवा होता, पण त्यात काय पिवळा कलर नव्हता, ते असे डायरेक्ट एक ट्रे आणला होता, त्यामुळे एकाच कलरचं ते झाडं सगळी झालेली आहेत. त्यानंतर ह्या चिंचेचे नावं काय आहे तुम्ही मला सांगा. मी तरी इलायची चिंचा म्हणते आणि आमच्या आहो म्हणतात विलायती चिंचा असं म्हणतात. आता तुम्हीच नक्की मला काय ते सांगा.